ऑगस्टपासून गणेश चतुर्थीचा शुभारंभ झाला असून गणरायाचे हे 11 दिवसांचे मंगलमय पर्व अनंत चतुर्दशीपर्यंत चालणार आहे. या पवित्र काळात बाप्पाच्या कृपेचा वर्षाव होणार तो काही मोजक्या राशींवर. होय, या सहा भाग्यवान राशींना या काळात केवळ आनंद, सुख, संपत्तीच नाही तर करिअर, व्यवसाय आणि प्रेमसंबंधांमध्येही मोठे बदल अनुभवायला मिळणार आहेत. मेष. गणेशोत्सवाचे हे सर्व दिवस मेष राशीच्या लोकांसाठी सुवर्णसंधी ठरणार आहेत. बेरोजगारांना नोकरी तर करिअरमध्ये प्रगतीची नवीन दारे उघडतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन उत्पन्नाचे स्रोत मिळू शकतील. व्यापाऱ्यांसाठीही नवीन प्रकल्प किंवा धाडसी पाऊल फायद्याचे ठरेल. वृषभ. गणेशोत्सव काळात वृषभ राशीवाल्यांचा बँक बॅलन्स झपाट्याने वाढण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये धावपळ वाढेल, पण तिचे फळही गोड असेल. अचानक पदोन्नती किंवा प्रतिष्ठेत वाढ होईल. परदेशात किंवा विदेशात नोकरीचे स्वप्न बघणाऱ्यांचीही इच्छा पूर्ण होईल. विरोधक मागे पडतील आणि प्रेमसंबंधातील गोडी वाढेल. सिंह. हा काळ सिंह राशीसाठी आनंददायी ठरणार आहे. एखादी मोठी खुशखबर मिळू शकते, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. व्यापारात प्रचंड नफा, नोकरीत यश तर प्रेमात नवीन जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. मात्र आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. वृश्चिक. या काळात वृश्चिक राशीवाल्यांना करिअरमध्ये झेप संधी आहे. मेहनतीचे फळ मिळून पद प्रतिष्ठा वाढेल. नवीन नोकरी किंवा पुरस्कार मिळण्याचे योग आहेत. व्यापाऱ्यांची योजना ही यशस्वी होईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि अविवाहितांना योग्य जोडीदार मिळेल. मकर. गणपती महाराजांची मकर राशीवर विशेष कृपा होणार आहे. प्रॉपर्टी, वाहन खरेदीचे योग आहेत. न्यायालयीन प्रकरणामध्ये विजय, कामात भाग्याचे सहकार्य आणि कुटुंबात सुख समृद्धी वाढेल. या काळात मिळणारी मोठी उपलब्धी आयुष्याला दिशा बदलू शकेल. मीन. हा काळ मीन राशीसाठी विवाह व करिअर दोन्हीसाठी शुभ आहे. ज्यांचा विवाह ठरत नाही त्यांना जोडीदार मिळेल. पदोन्नतीची संधी, समाजात मान सन्मान आणि लोकांमध्ये प्रतिष्ठा मिळेल. अडकलेली कामे मार्गी लागतील आणि सर्व मनोकामना पूर्ण होतील.